शिवराय बंदिस्त मुघलांच्या फौजा चारही बाजूने घेरून बसलेल्या, पण इतिहास एका रात्रीत घडतो आणि पन्हाळगडावर ती अकल्पित सुटका, जी बनते मराठा साम्राज्याच्या इतिहासातील सर्वात थरारक प्रसंग. पन्हाळगड कोल्हापूर जिल्ह्यातील प्राचीन किल्ला आहे. हा किल्ला पश्चिम घाटामध्ये समुद्रसपाटीपासून 3177 फूट उंचावर आहे. इथून आजूबाजूच्या अनेक भागावर नजर ठेवता येत होती. त्यामुळे शिवाजी महाराजांनी याला महत्त्व दिले. इसवी सन 1660 साली आदिलशाहीचा सरसेनापती सिद्दी जोहर अफजलखानाच्या मृत्यूनंतर शिवरायांवर सूड घेण्यासाठी मोठं सैन्य घेऊन पन्हाळगडासमोर पोहोचला. त्याने किल्ल्याला पूर्णपणे वेढा घातला. पन्हाळगडावर शिवाजी महाराज अडकून पडले. अनेक दिवस झाले तरी मदत पोहोचत नव्हती. अन्नसाठा संपत चालला होता. सिद्दी जोहर किल्ला लवकरच जिंकू शकतो असं वाटू लागलं. शिवरायांनी ठरवलं, आता किल्ल्याबाहेर पडणं गरजेचं आहे. मग शिवरायांनी एक योजना आखली आणि एक रात्री शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे यांनी काही मावळ्यांना सोबत घेऊन विशालगडाच्या दिशेने वाटचाल केली. शिवाजी महाराज एक गुप्त मार्गाने विशाळगडाच्या दिशेने निघाले. पुढे बाजीप्रभूंनी शिवाजी महाराजांना विशाळगडाच्या दिशेने जाण्यास प्रवृत्त केले. शिवराय सुरक्षित विशाळगडावर पोहोचले. घोडखिंडीत बाजीप्रभूंनी आपल्या शौर्यांनी त्या सिद्धीच्या फौजेला अडकून ठेवले. त्यांच्या बलिदानामुळे घोडखिंड पावन झाली. त्यानंतर घोडखिंडीला पावनखिंड म्हणून ओळखलं जाऊ लागलं.